श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण नवरात्र आणि घटस्थापना कशी करावी याची माहिती बघणार आहोत. नवरात्रात आपण शक्तीची उपासना करतो, देवीच्या अनेक रूपांची उपासना करतो. देवीने अनेक रूपे घेऊन राक्षसांचा नाश केला, जसे की महिषासूर, चंडमुंड, शुंभ, निशुंभ ह्या राक्षसांचा नाश करण्यासाठी देवीने महिषासूर मर्दिनी, चामुंडा, चंडिका, दुर्गा हे अवतार घेतले. आदिशक्ती महिषासूर मर्दिनी ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या क्रोधातून निर्माण झाली आहे. देवीचे अवयव, तिचे शस्त्र कसे निर्माण झाले ह्याचे वर्णन मार्कंडेय पुराणात दिलेले आहे. देवीचे शक्ती स्वरूप हे अत्यंत विराट आहे. ह्या शक्तीचे रहस्य मनुष्याला आकलन झालेले नाही. चंद्र, सूर्य हे देवीचे नेत्र आहेत. आदिशक्ती आपल्या जीवनाला आश्वासन देणारी, दुःखितांचे दुःख हरण करणारी, कधी आपल्याला ती आईप्रमाणे सावली देणारी, वात्सल्य देणारी, तर कधी राक्षसांचा नाश करणारी, वाईटावर चांगुलपणाचा विजय मिळविणारी रणरागिणी भासते. पूर्वीपासून देवीची उपासना केली जात आहे आणि आपल्या जीवनासाठी ती प्रेरणा ठरत आहे. आपल्या भारतात एकूण एक्कावन्न शक्तिपीठे आहेत. त्यामागे एक कथा आहे. दक्ष प्रजापती जे माता सती यांचे वडील होते, त्यांनी एकदा यज्ञ केला. त्यासाठी त्यांनी सर्व देवांना, ऋषींना आमंत्रित केले, परंतु त्यांनी भगवान शिवशंकर यांना यज्ञासाठी आमंत्रण दिले नाही. पण तरीही माता सती या यज्ञासाठी उपस्थित राहिल्या. दक्ष प्रजापती यांनी भगवान शिवशंकरांची खूप निंदा केली. त्यामुळे माता सतीला राग आला आणि त्यांनी यज्ञात उडी घेतली. भगवान शिवशंकरांना हे कळताच त्यांना राग आला व त्यांनी दक्ष प्रजापती आणि त्या यज्ञाचा नाश केला व माता सतीचे कलेवर घेऊन त्रैलोक्यात उन्मत्तपणे संचार करू लागले. भगवान श्री विष्णूंना हे लक्षात येताच त्यांनी सुदर्शन चक्र सोडून सतीच्या कलेवराचे तुकडे केले आणि तेच हे एक्कावन्न तुकडे एक्कावन्न तुकडे पृथ्वीवर जिथे जिथे पडले तेथे तेथे देवीचे शक्तिपीठे बनली. आपल्या महाराष्ट्रात अशीच ही चार शक्तिपीठे आहेत ज्यांना धार्मिकदृष्ट्या अति महत्वाची स्थाने समजली जातात, ज्यामध्ये आपल्याला माहीतच आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता सरस्वती व चौथे पीठ म्हणजे सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी माता म्हणजेच माता भगवती. आदिशक्ती देवीचे आपल्याला दोन रूपे बघायला मिळतात, एक सौम्य आणि दुसरे म्हणजे उग्र रूप. सौम्य रूपांमध्ये उमागौरी, पार्वती, जगदंबा हे देवीचे सौम्य रूप आहे. त्याचप्रमाणे दुर्गा, काली, चंडी, भैरवी, जगदंबा ही देवीचे उग्र रूपे आहे. दुर्गा माता यांची तीन रूपे मानली जातात, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. त्यापैकी महाकाली ही तमोगुणी रूप म्हणजे शिवाची पत्नी आहे. महालक्ष्मी हे रजोगुणी रूप ही विष्णू पत्नी आहे आणि महासरस्वती ही ब्रह्मदेवाची पत्नी आहे. आपण देवीची विशेष सेवा वर्षातून तीन वेळा नवरात्राच्या स्वरूपात करतो, ज्यामध्ये अश्विन नवरात्र, चैत्र नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र अशा एकूण तीन नवरात्र साजऱ्या केल्या जातात. प्रामुख्याने आपण अश्विन नवरात्र, अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेने. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध पंचमी पर्यंत म्हणजेच दसऱ्यापर्यंत नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. हा महिषासूर मर्दिनी अष्टभुजा शक्ती देवीचा उत्सव असतो. आपण या दिवसाची कथा ऐकूया. पूर्वी महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त आणि अत्याचारी होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट ही आपली असावी आणि त्यावर आपले नियंत्रण असावे असे महिषासुराला वाटायचे. म्हणून त्यांनी इंद्राला मात दिली आणि सर्व राज्यकारभार आपल्या हाती घेतले. यामुळे सगळीकडे अनर्थ ओढावला. या सर्वाचा परिणाम म्हणून सर्व देवही भयभीत झाले आणि त्यांना काय करावे हे सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे शरण गेले. महिषासुराच्या अत्याचाराच्या आणि अन्यायाच्या गोष्टी त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सांगितल्या आणि या त्रासापासून आम्हाला मुक्त करावे अशी विनंती केली. हे सर्व ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश यांना संताप आला. हे संतापले आणि तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित केले आणि त्यांनी ह्या देवीला महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठविले. देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध चालू झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस हे युद्ध चालले. शेवटी आदिशक्ती देवीने ह्या राक्षसाचा वध केला व सर्व देवतांना आणि सृष्टीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे ह्या शक्ती देवीला आपण महिषासूर मर्दिनी असे म्हणतो आणि अश्विन शुद्ध नवरात्रात तिचा आपण उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. महिषासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला आणि ह्याच अवताराचे आपण वेगवेगळ्या रूपात पूजन करतो. ब्रह्मदेवापासून सरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी व शंकरापासून महाकाली ह्या देवी निर्माण झाल्या असे मानले जाते. आदिशक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरितालिका, श्रावणातील मंगळागौरी, अश्विनातील ललिता गौरी ही देवीची सौम्य रूपे आहेत. ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी महासरस्वती ही ती रूपे आहेत. रूपे अनंत असली तरी ईश तत्व एकच. देवीची जरी अनंत रूपे असली तरी तीच आपल्याला कधी मातेसारखी सावली आणि वात्सल्य देते, तर तीच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून वाईटावर विजय प्राप्त करण्यासाठी आपल्याला शक्ती प्रदान करते. म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचा माता आणि त्याचबरोबर दुर्गा म्हणूनही आदरही करतो. नवरात्रमध्ये नऊ दिवस देवी युद्ध खेळून थकलेली असते, त्यामुळे म्हणूनच नऊ दिवस फक्त तिची आपण सेवा करायची असते आणि दसऱ्याच्या दिवशी आपण देवीचे दर्शन घ्यायचे असते. आपण देवीला महिषासूर मर्दिनी असे खूप वेळा संबोधतो. ह्या मागे अशी कथा आहे की महिषासूर हा रंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा होता. रंभ याचा अर्थ हंबरणे असा आहे. रंभ दैत्याच्या मुलाचे शरीर हे रेड्यासारखे भव्य व काळ्या रंगाचे होते व त्याचा आवाजही रेड्याच्या हंबरल्यासारखा होता. तो तिन्ही लोकात अत्याचार आणि अन्याय करत असे, म्हणूनच देवीने त्याचा वध केला आणि असेच देवीला महिषासूर मर्दिनी असे म्हटले जाते. आता आपण पूजा कशी करावी हे बघूया. सर्वप्रथम आपल्याला नवरात्राच्या दिवशी शेतातून पाटीभर काळी माती आणायची आहे. नंतर आपण त्या मातीत गहू मिसळून घेणे व देव्हाऱ्याजवळ ठेवावे. त्यावर कलश स्थापावा. कलशावर पूर्ण पात्र ठेवणे व त्या पूर्ण पात्रात घरातील कुलदेवीचा टाक ठेवावा. इतर देवतांना आपण देव्हाऱ्यातच ठेवावे, त्यांना घटी बसू नये. नऊ दिवस घटाची आपण लांबूनच पंचोपचार पूजा करावी. घरातील सर्वांनी नऊ दिवस कुलदेवीची जमेल तेवढी सेवा करावी, ज्यामध्ये आपल्याला एक किंवा अकरा माळी नवार्णव मंत्र, नऊ दिवस आपल्याला चौदा किंवा एकवीस दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. दुर्गा सप्तशती हा भगवतीच्या सेवेसाठी एक श्रेष्ठ आणि पवित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी सप्तशृंग गडावर लिहिलेला आहे. ह्या ग्रंथात सातशे श्लोक आहेत, त्यामुळे ह्या ग्रंथाला आपण सप्तशती असे म्हणतो. वर्षभर जर आपल्याला जमले नसेल पण प्रत्येक नवरात्रात आपण याचे पठण नक्की करावे आणि भगवतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करावा. शेवटच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य दाखवून पुरणाची आरती करावी. ज्या कुणाला विवाह संबंधी, संतती संबंधी काही समस्या असतील किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा इतर संकटे असतील, ह्यामधून मार्ग मिळण्यासाठी आपण देवीची उपासना नऊ दिवस नवरात्रीमध्ये नक्की करावी. नऊ दिवसानंतर घटाचे विसर्जन केले जाते. रुजलेल्या धान्याचे रोपेही विसर्जन करतात. काही स्त्रिया ही रोपे प्रसाद म्हणून आपल्या केसात घालतात व पुरुष आपल्या टोपीत घालतात. दसऱ्याच्या दिवशी हे रोपे आपण केंद्रात महाराजांना धन म्हणून वाहतो. दसऱ्याच्या दिवशी आपण सोन्याचीच म्हणजेच आपट्याची पानेही एकमेकांना धन म्हणून वाटतो आणि महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण मंदिरातून आपट्याचे अडीच पाने आपल्या तिजोरीत ठेवणे, ह्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा योग घडून येतो आणि महाराज आपला वर्षभर सांभाळही करतात. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या व्हिडिओला लाईकही करा. देवीच्या सर्व सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कृपया पुढील व्हिडिओला क्लिक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. श्री स्वामी समर्थ.